नमस्कार मंडळी, कोबी म्हटलं की नाकतोंड मुरडणारे तुम्हाला बरेच जण सापडतील, पण आज मी तुमच्यासोबत कोबीची अशी काही भन्नाट रेसिपी शेअर करते ना की ही तुम्ही नाश्त्यामध्ये खाऊ शकता, जेवणासोबत खाऊ शकता किंवा डब्यामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चवीला एवढी जबरदस्त की यापुढे कोबी तुम्ही कधीच नाही म्हणू शकणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचा कोबीचा गड्डा घेतलेला आहे. त्यानंतर यावरची जी खराब पानं होती ना, मी सगळी पानं काढून टाकलेली आहेत आणि कोबी स्वच्छ धुवून घेतलाय. तर सर्वात अगोदर हा कोबी आपण किसून घेऊया. तर किसण्या अगोदर कोबी आपल्याला 4 भागामध्ये कट करून घ्यायचा आहे, म्हणजे कोबी आपल्याला किसायला सोपा जाईल. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कोबी 4 भागांमध्ये कट करून झालेला आहे. आपण आता हा कोबी किसून घेऊया. तर कोबी किसण्यासाठी ह्या चाळणीचा मी वापर करणार आहे. तुम्हाला जर किसून घ्यायचा नसेल तर कोबी तुम्ही बारीक चिरून घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हा कोबी किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा कोबी मस्त असा बारीक किसून झालेला आहे. हे बघा, आपण आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालूया आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती मस्त असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. आपण आता हे किसलेल्या कोबीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर हा कोबी वासाने उग्र असतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे आणि 1 चमचाभर तीळ घालूया. तर मंडळी, हा डब्बा मी ऑनलाईन मागवलेला आहे. हा पूर्णपणे लाकडी आहे, दिसायला अतिशय सुंदर दिसतोय. तुम्हाला जर हवा असेल तर व्ह्यू प्रोडक्टमध्ये याची मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता.
त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे, म्हणजे आपला पदार्थ छान असा खुसखुशीत होईल. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण हे सर्व साहित्य कोबीमध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य कोबीमध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता यामध्ये पिठं घालून घेऊया. तर सर्वात अगोदर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ यामध्ये घालूया आणि 1 वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर ही सगळी पिठं आपल्याला कोबीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही पिठं कोबीमध्ये छान अशी मिक्स करून झालेली आहेत आणि आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण बनवण्यासाठी यामध्ये मी एक थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. कोबीला जे अंगचं पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे मिश्रण वाफवून घेऊया. त्यासाठी इथं मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे. आता तुमच्याकडे चाळण नसेल तर ताटामध्ये वाफवून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या चाळणीला छान असं तेल लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं मिश्रण थापून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण चाळणीमध्ये काढून झालं की हे सगळ्या बाजूने एकसारखं थापून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण चाळणीमध्ये एकसारखं थापून झालेलं आहे. आता यावर आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे. तर इथे आपले तीळ लावून झालेले आहेत. आपण आता हे मिश्रण वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण 15 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर यावर आपल्याला असा हात लावून बघायचा आहे. हे बघा, मिश्रण माझ्या हाताला कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वडी मस्त अशी निघालेली आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा मोकळ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, तर ह्या वड्या तुम्ही तळून खाऊ शकता किंवा फोडणी देऊन खाल्ल्या ना तरी सुद्धा खूप छान लागतात. आपण आता ह्या वड्यांना फोडणी देऊन घेऊया. तर ह्या सगळ्या वड्यांना तुम्हाला फोडणी द्यायची नसेल तर यामधल्या काही वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 8 ते 10 दिवस छान अशा टिकतात. हवं तेव्हा तुम्ही याला फोडणी देऊन खाऊ शकता किंवा तळून खाल्ल्या तरी सुद्धा खूप छान लागतात. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ घालायचे आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ही फोडणी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला वड्या घालायच्या आहेत. वड्या आपल्या फोडणीमध्ये घालून झाल्या की 1 ते 2 मिनिटाला चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर इथे आपली 1 ते 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या ह्या वड्या मस्त अशा परतून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.